आ, मी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा जिल्हा उपाध्यक्ष आज मान्य श्री परेश प्रतापराव देशमुख मान्य श्री अण्णासाहेब चंद्रण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वात चोपडा याच्या शिवसेनेत प्रवेश करीत आहे माझ्याबरोबर माझे शेकडो कार्यकर्ते आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी प्रवेश अण्णांच्या हाती आमचा प्रवेश झालेला आहे आपल्या सोबत किती कार्यकर्त्यांचा प्रवेश झालेला आहे माझ्या सोबत साहेब आता कमीत कमी तीस पस्तीस कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि शेकडो कार्यकर्ते माझे आहेत त्यांचं मला समर्थन आहे तुमच्या प्रवेशामुळे शिवशिव शिंदे गटाला फायदा होईल काय नक्कीच पक्षाला बळ मिळेल कारण मी जिल्हा उपाध्यक्ष असल्यामुळे राष्ट्रवादीचं जेवढंही नेटवर्क आहे आमचं आत्तापर्यंत तयार केलेलं हे नेटवर्क सर्व आता अण्णासाहेबांच्या सोबत राहील कारण आम्ही ज्या वेळेला दादांनी पक्ष स्वतंत्र स्थापन करण्याचं हे हे केलं तेव्हापासून आम्ही दादांच्या सोबत होतो आणि आत्तापर्यंत आमचं बऱ्याचशा घडामोडी झालेल्या होत्या ठरलेल्या होत्या पण त्यानंतर काही एंट्र्या झाल्या आणि त्यानंतर आम्हाला काही विचारात घेण्यात आलेलं नाही आणि ए बी फॉर्म वाटप असो किंवा युती असो याबाबत आम्हाला कुठलीच विचारणा करण्यात आलेली नाही आणि आमच्या पक्षश्रेष्ठींनी मान मान्य मा माणिकराव मा, कोकाटे आलेले होते त्यांनी एकला चालवचे नारे दिलेले होते आणि आम्ही त्या अनुषंगाने नगराध्यक्षसुद्धा ठरवलेला होता परंतु काय अर्ध्या रात्री घडामोडी झाल्या आणि आम्हाला त्याच्यातलं काहीच कळालेलं नाही कोणी आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि त्यामुळे ते नेतृत्व आम्ही आता सोडून आणि पदाचा राजीनामा देऊन मान्य अण्णासाहेबांच्या नेतृत्वात चोपडा शिवसेनेत प्रवेश करतो मी मिलिंद सोनवणे सामाजिक न्याय विभागाचा इथला शहर अध्यक्ष होतो राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि गेल्या ह्या दोन चार पाच दिवसामध्ये जे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ज्या काही घडामोडी झाल्यात आणि आमच्या ग्रुपचे जे काही लोक होते मंडळी होती आम्ही इच्छुक उमेदवार होतो तर आम्हाला कोणालाही ए बी फॉर्म या निवडणुकीमध्ये न मिळाल्याने आमचे जे लोक आहेत किंवा मित्रमंडळी आहेत आम्ही जे जुने जुने जे अजितदारांसोबत जे सुरुवातीपासून ते जे आम्ही पक्षामध्ये आलेलो तर आम्हाला असं वाटतं की आमच्या लोकांवर किंवा आमच्यावर अन्याय झाला त्याच्यामुळे मग आम्ही असा निर्णय घेतला की चोपड्याचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक चंद्रकांत अन्नाजी सोनवणे आम्ही त्यांच्याकडे जावं आणि शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश घ्यावा आणि आज आम्ही आमचे उपजिल्हाध्यक्ष आणि मी आणि आमच्या असंख्य कार्यकर्त्यांसहित आज आम्ही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि अगदी मनापासून आम्ही इथं शिवसेनेचं काम करणार आणि इथं शिवसेनेचे नगराध्यक्ष कसे निवड निवडून येतील नगरसेवक कसे निवडून येतील त्याच्यासाठी आम्ही वार्डामध्ये आम्ही प्रयत्न करणार आणि आजपासून आम्ही एक एक वार्ड पिंजून काढणार आणि वार्डामध्ये आम्ही फिरणार आणि मदत करणार